नाशिक pathardi फाटा येथील मानवसेवा वृद्धाश्रमामध्ये वयोवृद्धांच्या आशीर्वादाने लोकनेते गोरखभाऊ बोडके यांचा वाढदिवस आनंदमय वातावरणात साजरा झालाय. इगतपुरी तालुक्यातील लाडके नेते, प्रदेश सरचिटणीस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र राज्य तसेच कार्यकारी जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नाशिक, माजी जिल्हा परिषद सदस्य तथा माजी सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती घोटी, माजी संचालक खरेदी विक्री संघ गोरखभाऊ बोडके यांचा वाढदिवस मानवसेवा वृद्धाश्रमात विविध मान्यवरांच्या उपस्थितीत केक कापून साजरा झाला. या वाढदिवसासाठी इगतपुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार हिरामण खोसकर हे देखील उपस्थित होते. त्यांनी गोरखभाऊ बोडके यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. वृद्धाश्रमातील वयोवृद्धांसोबत मनमोकळा संवाद साधला. संवादादरम्यान काही आजी आजोबांनी जागेच्या अभावामुळे मोकळेपणाने फिरता न येण्याची खंत व्यक्त केली. यावर आमदार साहेबांनी शासन स्तरावर जागा उपलब्ध करून देण्याचंही यावेळी आश्वासन दिलं. मानवसेवा वृद्धाश्रमाचे संस्थापक अध्यक्ष टी एल नवसागर यांनी आलेल्या सर्व मान्यवरांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. वाढदिवसानिमित्त वयोवृद्ध आजींनी औक्षण करून केक कापत संपूर्ण वातावरण उत्साहाचं केलं. या विशेष कार्यक्रमाचं आयोजन राष्ट्रवादी युवक काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष नाशिक व अध्यक्ष शिवराज फाउंडेशन खंबाळेचे अनिल पढेर यांनी केलं. कार्यक्रमासाठी मानवधन सामाजिक शैक्षणिक विकास संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश कोल्हे, विष्णू वारुंगसे, आकाश मोरे, बाळू पढेर, उदय माळवे, उर्मिला माळवे, गंगाराम बागडे, संजू कोकणे, सचिन लंगडे, अरुण कोकणे, भारत कोकणे, शुभम शिंपी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या अनोख्या वाढदिवसाचं विशेष आकर्षण ठरलेले सांस्कृतिक सादरीकरण अनिल पढेर यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलं. कराओके गीतांमध्ये इसाक शेख, सचिन बेडीस, ॲडव्होकेट मधुकर नाठे, सत्यभामा वाळवंटे यांनी सादर केलेल्या भावगीतांनी तसेच भक्तिगीतांनी वयोवृद्धांच्या चेहऱ्यावर आनंदाचं हास्य फुललं. कार्यक्रमाची सांगता आमदार हिरामण खोसकर, गोरखभाऊ बोडके व अनिल पढेर यांच्या हस्ते वयोवृद्धांना स्नेह भोजन देऊन करण्यात आली. यावेळी गोरखभाऊ बोडके यांनी आपल्या भाषणातून मानवसेवा वृद्धाश्रम हे माझ्या मनाच्या अत्यंत जवळचं कार्य आहे. सामाजिक बांधिलकीतून नियमितपणे ते भोजनदान करत असल्याचंही त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर संपर्कातील मित्रांना देखील या कार्यासाठी प्रेरित करतो. हा वाढदिवस केवळ एक औपचारिक सोहळा नसून मानवतेचा उत्साह, वयोवृद्धांच्या सानिध्यात त्यांच्या शुभ आशीर्वाद साजरा झालेला हा प्रसंग अनेकांसाठी प्रेरणादायी ठरावं असंही त्यांनी मत व्यक्त केलं.
हा एक आदर्शवत उपक्रम आहे जो समाजातील प्रत्येकाने स्वीकारावा आणि आपण समाजासाठी काय करू शकतो या विचारातून कृतिशील होण्यास प्रेरणा घ्यावी, असं सांगत हा अनोखा वाढदिवस साजरा करून वयोवृद्धांचे शुभाशीर्वाद घेतले.
या ठिकाणी आजच्या कार्यक्रमानिमित्त आपल्या इगतपुरी त्र्यंबक मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार, आमचे मार्गदर्शक खोसकर साहेब, आमचे सहकारी मित्र गव्हर्नमेंट ऑडिटर विष्णुभाऊ वारंगशे, नुकतेच आता ज्यांचं आगमन झालं त्यांची सुद्धा एक मानवधन शिक्षण संस्था ग्रामीण भागामध्ये आणि शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शिक्षण संस्थेचं काम करतात, असे आमचे दुसरे मार्गदर्शक प्रकाश कोल्हे सर, संजूभाऊ कोकणे, गंगा भागडे आणि सर्वच आलेले सचिन लंगडे, आमचे वकील साहेब अरुण कोकणे आणि ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला. खरोखर माझा काल वाढदिवस होता आणि जी काश्मीरमध्ये घटना घडली पहलगामची, त्यामुळे मी ठरवलं होतं यावर्षी कुठेही केक कापायचा नाही, वाढदिवस करायचा नाही, म्हणून मी कुटुंबासह बरोबर काल देवदर्शनासाठी बाहेरगावी गेलो. परंतु अनिल माझा जवळचा अतिशय लाडका कार्यकर्ता आहे आणि त्यांनी इच्छा केली वाढदिवस आपल्याला करायचा नाही, परंतु जे मानवसेवा वृद्धाश्रम आहे आणि आपले नवसागर सर त्यांचं कुटुंब अतिशय या ठिकाणी सगळ्यांची सेवा करतात. माझा तर इथं कमीत कमी दहावी वेळ असेल, मी प्रत्येक कोणाचा बी सहकारी मित्राचा वाढदिवस असला तर काहीतरी आपण या वृद्धाश्रमला मदत व्हावी म्हणून आम्ही या ठिकाणी आपण भोजनदान करतो, काही ना काही कार्यक्रम ॲक्टिव्हिटी करतो. म्हणून असंच अनिलला म्हटलं ठीक आहे, मानवसेवा वृद्धाश्रममध्ये कार्यक्रम करणार असेल तर आम्ही आमदार साहेबांना आम्ही येतो आणि हे सगळेच सहकारी मित्र आज या ठिकाणी उपस्थित झाले. आताच मानवसेवाचे जे सेवा करतात ते सेवेकरांनी आमदार साहेबांकडे विनंती केली. आमचे आमदार साहेब इगतपुरी त्र्यंबकमध्ये खाती आहे, जे कधीही न होणारी कामं त्यांनी आमच्या इगतपुरी त्र्यंबक मतदारसंघामध्ये केलं. नाशिक महानगरपालिका त्यांचा मतदारसंघ नसला तरी मी शब्द नाही देत, परंतु ते प्रामाणिकपणे जिल्हाधिकारी असो, महानगरपालिका आयुक्त असो, आमदार साहेब आम्ही त्यांना भेटून, कारण बोलणं खूप सोपं असतं पण काम कृती करण्यामध्ये अवघड असतं, काही टेक्निकल शासनाच्या अडचणी येतात, पण आमचा एक परिवार म्हणून आम्ही या ठिकाणी मनापासून विष्णुभाऊ आम्ही सगळे मिळून या संस्थेला जागा कशी मिळवून देऊ त्यासाठी आम्ही प्रयत्न करू. परत बाबा म्हणतील तुम्ही शब्द दिला होता, मी म्हणतो आम्ही तुमच्याबरोबर जे जे आमदार साहेबांच्या संबंधाने मंत्री महोदयांकडं, संबंधित मंत्री महोदयांकडे जे जे काम असेल त्यासाठी आम्ही प्रयत्न करू. आणि आज या ठिकाणी अनिल भाऊ पडेर यांनी जो या ठिकाणी कार्यक्रम ठेवला त्याबद्दल मी मनापासून आभार मानतो. आणि यानंतर आपण आपल्या या ठिकाणी भोजनदान देणार आहोत अनिल, तर त्या भोजनदानाचा आपण कार्यक्रम चालू करू. त्याच्या अगोदर दोन मिनटं आपले मनोगत विष्णू बोल. हं? यानंतर आमदार खोसकर साहेब त्यांना पुढं कार्यक्रमाला जायचं आहे, परंतु ते या ठिकाणी उपस्थित झाले, ते दोन शब्द मनोगत व्यक्त करतील.
आज आमचं तालुक्याचं नाही जिल्ह्याचं भूषण तरुण नेतृत्व माजी जिल्हा परिषद सदस्य गोरख भाऊ यांचा वाढदिवस आहे आणि त्यांनी बोल या ठिकाणी भाषणातून सांगितलं की जे काही घडलं देशासाठी ते वाईट घडलं, म्हणून आपण सुद्धा कुठेतरी या भारतामध्ये जन्माला आलो, आपलं संरक्षण करणारे आपल्या देशावर लढ सीमेवर लढताय, या याच्यामध्ये सव्वीस सव्वीस बळी गेले, म्हणून त्यांनी ठरवलं वाढदिवस करायचा नाही. परंतु आमचे तरुण नेते पटेलजी त्यांनी ठरवलं की बा जरी नाही करायचं पण कुठेतरी आपण त्या माध्यमातून वृद्धांना जेवण दिलं पाहिजे, म्हणून आज या ठिकाणी काल आले आणि आज या ठिकाणी कार्यक्रम ठेवला. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले कोल्हे सर, संजू भाऊ, अनिलजी, गंगाभाऊ बागडे, विष्णुभाऊ वारुशे, जाधव साहेब, सर्व सगळे या ठिकाणी संजू भाऊचे बंधू काय अरुण भाऊ, वकील बाकी भारत सर्वच या ठिकाणी उपस्थित आहे. बाळूभाऊ पटेल, विलास भाऊ आणि सर्व या ठिकाणी असेल, नाट्य वकील साहेब आहेत. परंतु खरोखर परिस्थिती बघितली, मनुष्य जन्माला आल्यानंतर आपल्यासारख्याचं काही ना काही देणं असतं, ते दिलं पाहिजे. आणि या जे खरोखर इकडं कष्ट आहेत त्यांना धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. एखादा मुलगा आपल्या घरामध्ये अपंग आहे त्यालासुद्धा सांभाळू शकत नाही. आपण वर्ष, दोन वर्ष, चार वर्ष आपले आईवडील त्या ठिकाणी सांभाळत असताना आपले किती त्रास होतो. पण एवढ्या बघितलं आज शंभर या ठिकाणी वयोवृद्धांना तोंड द्यायचं आहे आणि त्यांच्या माध्यमातून त्यांना त्या ठिकाणी जेवण खाऊन सगळं बघायचं आहे. म्हणून मानव सेवा केअर सेंटरच्या माध्यमातून हे काही चाललं आहे खरोखर या ठिकाणी वाखाणण्यासारखं आहे. परंतु आता गोरखभाऊनी सांगितलं, गेल्या सत्त्याण्णवपासून मी एखादी गोष्ट हाती घेतली तर साहेब अपयश येत नाही, प्रयत्न करणं जरुरीचं, कुठे खचून जायचं नसतं. म्हणजे एकदा एखाद्या ठिकाणी फाईल नाकारली म्हणून ती सोडून द्यायची नसते. मी चौऱ्याण्णवपासून लढत राहिलो कश्यपी धरणातल्या मुलासाठी. आता आमदार झाल्यावर यश आलं, साठ मुलं त्या ठिकाणी लागले, नोकऱ्या लागली, उड्या मारल्या, सगळं उपोषण केलं, सगळं केलं, केशी झाल्या, परंतु मी खचलो नाही, सोडलं नाही, शेवट यश आलं. म्हणून आता दादांनी सांगितले आपल्या जवळचे आमदार सर्व आहेत, त्यांनी फाईल दिलेली आहे, त्या फाईलचा नंबर घेतो आणि शेवटपर्यंत या ठिकाणी आपल्या फायलीचं काय करता येईल. आता जो वारुंजी साहेबांनी सांगितलं की त्या ठिकाणी संस्थेला देणं बंद केलेलं आहे, परंतु आपल्याला या ठिकाणी विनंतीच्या माध्यमातून या वयोवृद्ध लोकांचे फोटो फाईल जे असेल एका आपल्या अर्थमंत्री अजितदादा त्याच्याकडे एक मिटिंग लावतो, गोरखभाऊ असेल, आम्ही असेल आणि समाज काय नगर विकासचे सचिव आणि महसूलचे सचिव हे दोन्ही अधिकाऱ्यांना बोलवून घेतो आणि या कॅबिनेटवर कसा विषय जाईल, काय करता येईल खास बाब म्हणून यासाठी जरूर प्रयत्न करू. आणि इथं देण्याला काही भाषणातून सांगणं गरजेचं हे नाही, परंतु आपल्यासारखं देणं दिलं पाहिजे, केलं पाहिजे. एखाद्या ठिकाणी आप-
Star twenty four fast न्यूजसाठी गौरव पाटील, नाशिक.